Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
रस्त्यावर उतरला जनाक्रोश,भव्य कँडल मार्च काढून नोंदवला विरोध. I am एच्या नेतृत्वाखालील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा जनक्षोभ. बलात्कारी मारेकऱ्यांना फाशी द्या. सतरा ऑगस्ट रोजी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने कोलकाता, पश्चिम बंगाल येथील आरजी कार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरांच्या निर्घृण अनैतिक वर्तन आणि अमानुष हत्येचा निषेध करण्यात आला. या जनआंदोलनाला शहरातील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार संघटनांनी रस्त्यावर उतरून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आणि दोषींवर त्वरित कारवाई करून फाशीची मागणी केली. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या या देशव्यापी आंदोलनात सावनेर I am एचे अध्यक्ष डॉक्टर विलास मानकर, ज्येष्ठ डॉक्टर व I am एचे माजी अध्यक्ष विजय धोटे, डॉक्टर कृष्णराव भगत, डॉक्टर विजय घटे आदींच्या नेतृत्वाखाली शहरातील सर्व डॉक्टर्स व सामाजिक संघटनांच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी गांधी पुतळा चौकात दिवसभर ठिय्या आंदोलन व तीव्र आंदोलन केले. गांधी पुतळा ते बस स्टँड, बाजार चौक, होळी चौक, गडकरी चौक, बस स्थानक आदी ठिकाणी भव्य कँडल मार्च काढून आणि शहरातील प्रमुख मार्गावरून भ्रमण करत फाशी दो फाशी दोच्या घोषणा देत या दिवसभराच्या प्रतिकात्मक आंदोलनाची सांगता सायंकाळी गांधी पुतळा येथे हजारोच्या संख्येने उपस्थितांनी पणत्या लावून मृतक डॉक्टरच्या प्रती सहवेदना व्यक्त करत दोन मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली वाहिली. या घटनेबद्दल आंदोलकांमध्ये प्रचंड संताप दिसून आला. मग ती महिला असो, डॉक्टर असो, तरुणी असो, अशा निर्घृण कृत्याचे सर्वत्र निषेध नोंदवत अशा कृत्यावर आळा घालण्यासाठी कठोर कायदे अपेक्षित असल्याचे मत आंदोलनकर्त्यांनी केले आहे व्यक्त. शहरात हजारोच्या संख्येने कँडल मार्च काढत आंदोलक गांधी पुतळ्याच्या ठिकाणी परतले आणि महात्मा गांधींच्या पुतळ्याला मेणबत्त्या प्रज्वलित करून दोन मिनिटे मौन पाळून डॉक्टरांच्या पवित्र आत्म्याला प्रार्थना करून एकदिवसीय प्रतिकात्मक आंदोलनाची सांगता केली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी I M A सावनेरचे doctor Amit Baheti, doctor Nilesh Kumbhare, doctor Umesh Jivtode, doctor Ashish Chandak, doctor Pravin Chavan यांच्यासह I M A सावनेरचे सर्व डॉक्टर आणि सामाजिक संस्थांचे पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. सकाळपासूनच शहरातील सर्व डॉक्टरांनी आपले दवाखाने बंद ठेवले, तर सामाजिक कार्यकर्ते काळे शर्ट आणि टी शर्ट परिधान करून आपला निषेध व्यक्त करत आहेत. शहरातील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन I am एचे डॉक्टर शिवम पुण्यानी यांनी केले, तर आभार डॉक्टर स्मिता भुडे यांनी स्वीकारले.
मुकेश झरबडे, सावनेर.
जो सरकार नहीं जागी, फास्ट ट्रैक के ऊपर में ये मामले को नहीं डाला, जल्द से जल्द सजा नहीं मिली, तो आपका क्या आगे का स्टेप क्या रहेगा?
ये जो आंदोलन हमने आज किया है, ये सिर्फ आज के लिए सीमित नहीं है. जब तक न्याय नहीं मिलेगा, जब तक जो लड़की पर बलात्कार हुआ है, अमानुष अत्याचार हुआ है, उसको न्याय नहीं मिलता, उनके पेरेंट्स को नाम नहीं, न्याय नहीं मिलता, सब देखो भारतवासियों को न्याय नहीं मिलता, तब तक ये आंदोलन चालू रहेगा.
तब तक ये आंदोलन चालू रहेगा.
घटनेला पूर्ण भारतात अ, याचा प्रतिसाद उमटलेला आहे आणि आपल्या इथे जी यंत्रणा आहे, कुंपणाच अ, म्हणजे तण वा शेत खाऊन राहिलेलं आहे.
शेत खाऊन राहिलेलं आहे.
या कुंपणावरच कोण प्र कंट्रोल करेल तरच या सगळ्या गोष्टी कंट्रोल होण्यासारख्या आहे. यांना कुंपणाला सगळ्यांचं, राजकारण्यांचं, सर्वांचं जे हे राहते, त्याच्यामुळे हे लोक मस्तावलेले आहेत. हे आंदोलन आजचंच नाही, हे आंदोलन पुढे पण चालू राहील. जोपर्यंत न्याय मिळत नाही त्या निर्भयाला, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही बंद करणार नाही.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.